नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सोयाबीन काढण्याची योग्य वेळ तसं जर पाहिलं तर बहुतांश सोयाबीनचे वाणं हे 100 दिवसाला परिपक्व होतात, 2-3 दिवस कमी किंवा जास्त. काही वाणं 9305 किंवा नवीन काही वाणं आलेत 9560 वगैरे, याच्यामध्ये परिपक्वता 90 दिवसाला होते. पानं गळून गेले, शेंगा वाळल्या म्हणजे सोयाबीन परिपक्वता झाली, त्याला काढायला हरकत नाही. पण मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळं, जमिनी भिजलेल्या असल्यामुळं, जमिनीत ओलावा असल्यामुळं सोयाबीन काढणी बऱ्याच शेतकऱ्यांची रेंगाळलेली आहे. आणि नैसर्गिक परिपक्वता झाल्यानंतरही सोयाबीन काढणं जमिनीत ओलावा असल्यामुळे शक्य होत नाही. तरी काळजी करू नका, नैसर्गिक परिपक्वतेनंतरही सोयाबीनच्या शेंगा साधारणतः 10-12 दिवस फुटत नाही. आता 8 तारखेपासून 15 तारखेपर्यंत कंप्लीट कोरडं वातावरण आहे. या कालावधीमध्ये 8 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरमध्ये तुम्ही सगळ्या ठिकाणचं सोयाबीन काढू शकता, मळणी करू शकता. आणि त्याचं जर मॉइश्चर आर्द्रता कमी असेल, दातात सोयाबीन चावल्यानंतर चिंबलं तर ते ओलं आहे किंवा आर्द्रता जास्त आहे, पण ते कडकन फुटलं म्हणजे त्याची आर्द्रता कमी आहे. अशा वेळेस तुम्ही सोयाबीनची साठवणूक सुद्धा करू शकता. तर 8 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरमध्ये बिलकुल पावसाची शक्यता नाही, कोरडं हवामान असल्यामुळं या कालावधीमध्ये तुम्ही सोयाबीन काढू शकता. धन्यवाद.